नमस्कार. Kavyayog kavyasanstha Pune प्रथम वर्धापन दिनानिमित्त Kavyayog काव्य करंडक स्पर्धा 2025. माझं नाव आर. डी. कोळी. माझ्या कवितेचा विषय आहे चला मैत्री करूया पुस्तकांशी. चला मैत्री करूया पुस्तकांशी अगदी निर्धास्त. चला मैत्री करूया पुस्तकांशी अगदी निर्धास्त. माणसाहून प्रामाणिक असतात पुस्तकं जास्त. पुस्तकं जपतात मैत्री निस्वार्थ. पुस्तकं जपतात मैत्री निस्वार्थ. पुस्तकांनीच येतो जीवनाला अर्थ. पुस्तक म्हणजे नसतो फक्त कागदावर लिहिलेला मजकूर. पुस्तक म्हणजे नसतो फक्त कागदावर लिहिलेला मजकूर. माणसासारखी जिवंत असतात पुस्तकं. वास्तव जीवनातून काल्पनिक दुनियेत घेऊन जातात पुस्तकं. वास्तव जीवनातून काल्पनिक दुनियेत घेऊन जातात पुस्तकं. विश्वाची सफर घडवतात पुस्तकं. पुस्तकातील काल्पनिक पात्र आपल्याशी बोलतात. पुस्तकातील काल्पनिक पात्र आपल्याशी बोलतात. माणसाला हसवतात पुस्तकं. माणसाला रडवतात पुस्तकं. माणसाला माणूस म्हणून घडवतात पुस्तकं. पुस्तकांनीच मिळते ज्ञान. पुस्तकांनीच मिळते ज्ञान. पुस्तकांनीच मिळतो मान. पुस्तकांनीच येतो जीवनाला आकार आणि पुस्तकांनीच होते स्वप्न साकार. यश दाखवतात पुस्तकं. यशाचा मार्ग दाखवतात पुस्तकं. यशशिखरावर पोहोचवतात पुस्तकं. जगावं कसं ते शिकवतात पुस्तकं. जगावं कसं ते शिकवतात पुस्तकं. माणसाचं आयुष्यच बदलून टाकतात पुस्तकं. जीवनाचं सार असतात पुस्तकं. जीवनाचं सार असतात पुस्तकं. ज्ञानाचं भांडार असतात पुस्तकं. माणसाला समृद्ध करतात पुस्तकं. साऱ्या विश्वाला बदलू शकतात पुस्तकं. आयुष्याच्या अखेरपर्यंत साथ देतात पुस्तकं. आयुष्याच्या अखेरपर्यंत साथ देतात पुस्तकं. मृत्यूनंतरही मैत्रीची साक्ष देतात पुस्तकं. एकाच जन्मात अनेक जन्मांची अनुभूती देतात पुस्तकं. एकाच जन्मात अनेक जन्मांची अनुभूती देतात पुस्तकं. माणसाला अजरामर करतात पुस्तकं. माणसाला अजरामर करतात पुस्तकं. माणसाला अजरामर करतात पुस्तकं. धन्यवाद.